नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस आणि दुपारनंतर कापूस बाजारभावामध्ये काहीशी वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीत सध्या कापसाला काय बाजारभाव निघालेला आहे, संपूर्ण कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली पावती येत आहे मित्रांनो, मानवत कृषी उत्पन्न बाजार समितीमधील सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपयापर्यंत सुपर क्वालिटी कापसाला या ठिकाणी बाजारभाव मिळालेला असून बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये कापूस बाजारभावात पन्नास ते शंभर रुपयांची वाढ झालेली आहे. त्यानंतर दुसरी पावती आठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत लांब धाग्याच्या कापसाला मानवत या ठिकाणी बाजारभाव निघालेला असून त्यानंतर तिसरी पावती सहा हजार आठशे पन्नास रुपयांची पावसात भिजलेला कापूस सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर त्यानंतर पुढील पावती आहे आठ हजार पाच रुपये प्रति क्विंटल लांब धाग्याच्या कापसाची. त्यानंतर पुढील पावती येत आहे मित्रांनो या ठिकाणी बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये आज पन्नास ते शंभर रुपयांपर्यंत कापूस बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली असून आठ हजार वीस रुपयांची सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव. त्यानंतर पुढील पावती आठ हजार पंधरा रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव गेलेले आहे. त्यानंतर पुढील पावती येत आहे या ठिकाणी आठ हजार पंचवीस रुपयापर्यंत विक्रमी बाजारभाव आज कापसाला निघालेला आहे. त्या आणि त्याचबरोबर या महिन्यात म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये कापूस बाजारभावामध्ये जवळपास चारशे ते पाचशे रुपयापर्यंत बाजारभाव वाढीची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. त्यानंतर पुढील पावती येत आहे मित्रांनो मानवत आठ हजार पंचावन्न रुपये सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव या ठिकाणी मिळालेला असून या महिन्यामध्ये आणखी बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. आठ हजार साठ रुपये नवीन पावती या ठिकाणी बाजारभाव आठ हजार साठ रुपये ते आठ हजार शंभर रुपयापर्यंतही काही बाजार समित्यांमध्ये आज कापसाचा बाजारभाव निघालेला आहे. त्यानंतर रेनटच कापूस बाजारभाव सात हजार चारशे रुपयापर्यंत. त्यानंतर सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव नवीन पावती आठ हजार पंचवीस रुपयापर्यंत या ठिकाणी बाजारभाव गेलेले असून त्यानंतर नवीन पावती सात हजार सहाशे रुपये, त्याचबरोबर आठ हजार तीस रुपये सुपर क्वालिटी कापूस बाजारभाव, तर सात हजार सहाशे रुपये फरदड कापसाचा बाजारभाव आजचा. त्याचबरोबर मित्रांनो नॉर्मल कापूस क्वालिटी सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपयापर्यंत काही बाजार समित्यांमध्ये या ठिकाणी बाजारभाव निघालेला असून कापूस बाजारभावामध्ये सुधारणा बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील पावती सात हजार आठशे पस्तीस रुपयांची नॉर्मल कापूस बाजारभाव. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव निघाला आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असत जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांतर शेअर करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.